ते काला काय म्हणतो?
फास्टॅग आम्ही बघून उतरायचं टायमाला. कुठं?
उतरायच्या.
मग करा फास्टॅग. मग तेच बोललो ना. आम्ही कॅश देऊन
मग नाही, नाही, मग तिथं टाईट मारली ती कुठं जाईल? तिथं आवाज खाली कोणाला? आवाज खाली कोणाला?
10,000, 10,000च्या पगार.
नाही, जाऊ दे.
छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची घटना आहे. रील स्टार भैया गायकवाड जो स्वतःला किंगमेकर म्हणतो, त्याला टोलचे जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्याने या भैया गायकवाड याला अक्षरशः बदलले, मारहाण केलेली आहे. नेमकी मारहाण कशामुळे झालेली आहे, सध्या काही सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि त्या व्हायरल व्हिडिओमधून लक्षात आलेलं आहे की भैया गायकवाडला एक जबर मारहाण झालेली आहे. ही मारहाण कशामुळे झालेली आहे तेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचे. पण तुम्ही पहिल्यांदा असाल तर आपलं चॅनल शिवशाही मराठी नक्की फॉलो करा. मित्रांनो, सरपंच मंगेश साबळे यांचं उपोषण सुरू होतं आणि या उपोषणाला भेट देण्यासाठी भैया गायकवाड हा येवल्यावरून सिल्लोड या ठिकाणी गेला होता. त्या ठिकाणी भेट दिल्याच्या नंतर परत त्याला येवल्याला जायचं होतं, त्यामुळे सावंगी बायपास समृद्धी महामार्गावर एंट्री करायची होती. भैया गायकवाड याच्या गाडीला फास्टॅग नव्हता आणि तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्याला हे निदर्शनास आणून दिलेलं आहे की तुझ्या गाडीचं फास्टॅग काम करत नाही आहे. भैया गायकवाड यांनी त्यांच्यासोबत वाद घालण्यास सुरुवात केलेली आहे. इतकंच नाही तर त्यांनी त्यांची पगार सुद्धा काढलेली आहे की तुमचे पगार किती, कारण कर्मचाऱ्याचं असं म्हणणं होतं की जर टोल नाक्यावर फास्टॅग नसेल तर तुम्हाला काही अतिरिक्त शुल्क द्यावं लागेल, म्हणजे एक्स्ट्रा काही पैसे द्यावे लागतील आणि यातूनच ही वादाला सुरुवात झालेली आहे. आणि हा वाद चिघळत गेला ज्यावेळेस भैया गायकवाड यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांची पगार काढली की तुमची पगार किती आहे. मित्रांनो, हा थोडासा ॲरोगंट आणि उद्धटपणा भैया गायकवाड याच्याकडून पुढे आलेला आहे. कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये बऱ्याचशा लोकांना यश भेटतं आणि त्या पद्धतीनेच बरेचसे रील स्टार सुद्धा आहेत की अगदी काही व्हिडिओ त्यांचे व्हायरल होतात आणि मग तो उद्धटपणा म्हणा, उर्मटपणा त्यांच्या अंगात येतो. सध्या तरी या घडलेल्या घटनेबाबत कुठंही कंप्लेंट देण्यात आलेली नाही किंवा भैया गायकवाड हे सुद्धा कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेले नाही आहेत. परंतु आता याच्यानंतर काय घडतंय ते सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. परंतु सध्या सोशल मीडियावरती भैया गायकवाड यांना मारताना मारहाणीचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे. समृद्धी टोलनाक्यावरली ही घटना आहे. या एकंदरीत घटनेबद्दल तो व्हिडिओ सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत दाखवलेला आहे की कशा पद्धतीने भैया गायकवाड यांना मारहाण झालेली आहे. सुरुवातीला हे वादविवाद चालू होते. भैया गायकवाड यांनी नेहमी ज्या पद्धतीने तो रील बनवतो अगदी तशाच पद्धतीने तिथं वागण्याचा प्रयत्न केला, परंतु हे वागणं जसं रीलवरती वागणं किंवा एखाद्या व्हिडिओवरती वागणं सहज सोपं असतं, परंतु कधी कधी असंच वागणं प्रत्यक्षात किंवा रिअल लाईफमध्ये वागणं हे कधी कधी अंगलट सुद्धा येऊ शकते. हे रील बनवणाऱ्यांनी किंवा जे रील स्टार आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, एकंदरीत या सर्व व्हिडिओबद्दल आणि ज्या पद्धतीने सध्याचे रील स्टार पुढे येत आहेत आणि बरेचसे त्यांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत, आरोगणपणा म्हणून कमी वेळात किंवा कमी काळात ते जे व्हायरल झालेले आहेत आणि त्यामुळेच कदाचित बरेचसे रील स्टार सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये उद्धटपणे वागताना आपल्याला दिसतात. एकंदरीत या व्हिडिओबद्दल तुमच्या काय भावना आहेत आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.